माझ्या शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आज आपण 28वे पहाट या सदराचे पुष्प गुंफत आहोत. आज मी जो विषय निवडलेला आहे तो या उन्हाळी गवारीच्या लागवडीविषयी निवडलेला आहे. उन्हाळी गवारीची लागवड. तर यावर्षी पाऊसकाळ चांगला झाल्याने नदी नाले आणि कॅनॉल आणि विहिरी आणि बोरला बऱ्याच देशातल्या अनेक भागामध्ये आणि विशेष करून महाराष्ट्रामध्ये ज्याला 2 ते 3 वर्ष सतत होरपळत राहिला दुष्काळामध्ये, पिण्याच्या पाण्याची वणवण गावकऱ्यांची झाली, तशी आज परिस्थिती नाही आहे. तर बरेच ठिकाणी बोर, विहिरी याला पाणी भरभरून आहे. म्हणजे साधारण या 3 ते 4 महिन्याच्या काळात पुरेल गवार या पिकाला एवढं पाणी मुबलक आपल्या शेतकऱ्यांच्याकडे जी साधनं आहेत तिथे उपलब्ध आहे. तेव्हा म्हणून मी गवार हे पीक निवडलेलं आहे. गवार ह्या पीक निवडण्याचं जे कारण आहे ते असं आहे की इतर जे पीक असतं त्याचं उत्पादन जास्त झालं तर भाव पडतात आणि ते कमी झालं तर त्याचे भाव वाढतात. परंतु आपण जे पाहिलं की कांदा, बटाटा, नंतर इतर काही अशी भाजीपाल्याची पिकं आहेत, टोमॅटो उदाहरणार्थ, आता गेल्या 2-4 महिन्यामध्ये आपण पाहिलं की टोमॅटोची धुळधाण झाली. शेतकरी लोक इतके कधीच हे झालेले नव्हते, म्हणजे त्रासलेले नव्हते या टोमॅटोच्या पिकाने, तर त्याचे भाव खाली गेले. त्याला अन्य काही कारणे असेल त्याच्यात आपण जाण्याचं कारण नाही, परंतु त्यातून आपण सुधारून आणि आपली वाटचाल कशी करावी याविषयी आपण माहिती घेणं आणि आपले कार्य भाग सिद्ध करणं किंवा साध्य करणं हे महत्त्वाचं आहे. तर गवारीचं असं आहे की गवार ही उत्पन्नाला एक चांगली बाब आहे, ही एक भाजी आहे आणि ही बऱ्याच ठिकाणी वापरली जाते. खेडेगावामध्ये, शहरामध्ये सुद्धा गवारीला मागणी बऱ्यापैकी आहे. पण एक महत्त्वाचं काम असं आहे की याच्यामध्ये हे तोडण्याकरता, तो गवार तोडण्याकरता मजूर जे आहे ते जास्त लागतात आणि हे जे तोडणीचं काम आहे हे स्त्रिया किलोवर करतात. म्हणजे 5 रुपये किलो, 7 रुपये किलोनी गवार तोडली जाते आणि एक बाई साधारण 20 ते 25 किलोच्या वर गवार दिवसातनं तोडू शकत नाही, अशी परिस्थिती आहे. म्हणून गवार या पिकाला मागणी बऱ्यापैकी असते आणि याचे भाव सहसा कोसळत नाहीत. ज्यावेळेस पावसाळा येतो आणि पावसाळ्यामध्ये गवारीचं पीक हे केलं जातं तर हे आपोआप येतं आणि त्यामुळे भाजीपाल्याची पावसाळ्यामध्ये रेलचेल असल्यामुळे गवारीचे भाव या काळामध्ये पडतात. म्हणून उन्हाळी गवार जर केली तर उन्हाळी गवारीचे पैसे बऱ्यापैकी होतात. म्हणून आपण हा आज टॉपिक निवडलेला आहे. तर ज्यावेळेस आपण गवार करतो तर तीही आपल्याला साधारण काही लोक 3x1 वर गवार लावतात, काही लोक सरीवर करतात, काही लोक वाफ्यावर करतात, काही लोक स्प्रिंकलरवर करतात किंवा काही लोक ठिबकवर करतात. परंतु माझं असं सांगणं आहे की गवारीचं पीक हे काही आपल्याला फार टोमॅटोच्या क्षेत्रासारखं मोठ्या प्रमाणावर लावावं आणि उत्पन्न भरपूर घ्यावं आणि त्याचे पैसे करावे अशा प्रकारची अवस्था आपल्याला गवारीमध्ये आढळत नाही किंवा असा प्रसंग आपल्याकडे येत नाही. कारण गवारीचं जे जे भाव असतात ते साधारण 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये किलो असे गवारीचे भाव मिळतात. होलसेल 50 रुपयेपर्यंत, 60 रुपयापर्यंत, कधी कधी 100 रुपयापर्यंत भाव मिळतो गवारीला किलोला होलसेल. आणि हे भाव जसजसा उन्हाळा वाढत जातो तसतसं भाव वाढत जातात. आणि किरकोळ बाजार जे असतात ते साधारण 30 रुपये, 25 रुपये पाव असे आपल्याला मार्केटमध्ये मिळतात. तर मी सांगितलं की आपल्याला गवारीला जमीन काही अशी खास स्पेशल लागत नाही. मध्यम काळी किंवा साधारण हलकी जमीन जरी असली तर हलक्या जमिनीमध्ये गवारीचं उत्पन्न बऱ्यापैकी येतं आणि मध्यम जमिनीमध्ये सुद्धा चांगल्यापैकी येतं आणि काळ्या जमिनीमध्ये गवार माजते. तर याच्यात आपण जाती जर पाहिल्या तर पारंपरिक पद्धतीने जी गवार केली जाते त्याला खाजरी गवार किंवा गावठी गवार, ज्याच्या त्या गवारीच्या याच्यावर लव असते. आणि ही जर गवार खेडेगावामध्ये बऱ्यापैकी चालते आणि ही गवार एरवी नवीन ज्या आपल्या देशी शहरातल्या गवारी असतात किंवा पुसा आणि इतर कंपन्यांनी काढलेली जे गवारीच्या जाती आहेत यापेक्षा ही गवार साधारण पांढऱ्या ठिरवट पोपटी कलरची असते आणि साधारण 1 ते 1.5 इंच असते. याच्यावरचं बी स्पष्ट दिसतं आणि ही गवार खाल्ल्यानंतर अंग खाजवतं, हा त्याच्यातला महत्त्वाचा भाग आहे. आणि पारंपरिक पद्धतीने म्हणजे साधी केली जाते किंवा शेंगदाणे लावून ही करतात तर याचं उत्पन्न कमी येतं आणि हे गुच्छामध्ये येतं हा एक भाग आहे. परंतु वजन याचं जे आहे ते तोडणी जर केली तर बाया ह्यात कमी तोडतात. साधारण 2.5 महिन्यामध्ये ही गवार तयार होते. जर पहिल्यांदा आपल्याला जर गवार करायची झाली तर मग ती गावठी गवार असेल किंवा गावरान गवार असेल, खाजुरी गवार म्हणतात, किंवा मग पुसा सदाबहार असेल, ही दिल्लीची आहे आणि ICRD किंवा गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या कृषी खात्याने निर्माण केली. तशा इतर कंपन्यांनी केलेल्या ज्या सिलेक्शन्स असतात निवड पद्धतीने, ह्या त्या त्या भागामधल्या गवारीच्या संकरातून म्हणा किंवा त्याच्या ट्रायल्समधनं ती निवड पद्धतीने केलेली असते. आणि ह्या गवारी मग ती पुसा सदाबहार असेल किंवा इतर कोणत्याही निवड पद्धतीने केलेल्या गवारी असतील, ह्या साधारण 4-4.5 इंच लांबीच्या असतात आणि याचं नाकं जे असतं ते लांब असतं. तर हे नाकं काढताना आपल्याला जी नाकेची वरची खालची बाजू आहे ती हातामध्ये धरावी लागते, ती खाली पाहिजे. आणि त्याचं नाकं तसं अंगठ्या आणि इंडेक्स फिंगरमध्ये डाव्या हातात जर धरली तर अंगठ्या आणि उजव्या इंडेक्स फिंगरने ते नाकं जर काढलं तर ती गवारीची भाजी चांगली होते. आणि तेच जर तुम्ही ती त्या नाक्याची बाजू जर उलटी केली आणि ते जर नाकं काढलं तर ती गवार पिरगळल्यासारखी होते आणि त्याची भाजी नीट लागत नाही. हे आमचं निरीक्षण आहे. तर हे आपल्या लक्षात आलं असं म्हणून गृहिणींसाठी मी मुद्दाम हा सांगितलेला मुद्दा आहे की गवार चांगली भाजी कशी करावी हे आपल्याला यातून बोध घेता येईल. तर अशा प्रकारे आपण मी जे सांगितलं की बा 3 बाय 1 फुटावर जर गवार लावायची झाली तर आपल्याला एकाच बाजूने गवार त्या सरीवर लावता येते. पाणी देण्याची पद्धत जी आहे ती आपल्याला सरीने देता येते. आणि अशा रीतीने जर्मेटलमध्ये आपल्याला ट्रीटमेंट केली तर साधारण एक एकरी 5 ते 6 किलो गवारीचं बी लागतं आणि त्याच्यामध्ये एक तास 2 तास अशी भिजवायची, थोडं प्रोटेक्टंट त्याच्यामध्ये एक 250 ग्रॅम, आपलं 250 ग्रॅम म्हणतो, 100 ग्रॅम टाकायचं आणि एक 40 ते 50 मिली जर्मेटर आणि 2 लिटर पाण्यामध्ये हे जर आपण बी भिजवलं तर साधारण एक 2-3 तासामध्ये ही बी चांगल्या प्रकारे प्रक्रिया होऊन नंतर ते प्लॅस्टिकच्या कागदावर अंथरून ते हडकवायचं किंवा वाळवायचं आणि 3 बाय 1 किंवा 4 बाय 1 किंवा 2 बाय 1वर ते त्याच्यामध्ये सरीवर, छोट्या सरीवर ते टोकायचं आणि पाणी देण्याकरता एक दुसरी सरी त्याच्या भोवताली काढली म्हणजे दांडातून पाणी दिलं जातं. तर अशा प्रकारे साधारण 8-10 दिवसामध्ये हे बी चांगल्यापैकी उगून येतं. जर जे गावरान बी असतं ते साधारण जाड आणि गोलसर असतं आणि जे पुसा सदाबहारचं बी असतं, सदाबहार पुसाची जी आहे ते थोडंसं लांबट आणि हे असतं. तर गवारीच्या बियाचं उत्पादन हे गुजरातमध्ये मोठ्या प्रमाणात होतं, राजस्थानात होतं आणि ते तिथून हे बी महाराष्ट्रामध्ये आणि भारताच्या अनेक राज्यामध्ये हे रिपॅक केलं जातं आणि ते विकलं जातं. तर अशा प्रकारे साधारण आपण त्यावेळेस पेरताना जर्मिनेशनची प्रक्रिया केल्यानंतर तिथे साधारण एक 25 ग्रॅम जर त्या एका हुंडीवर कल्पतरू टाकायचं आणि नंतर ते लावून झाल्यानंतर पाणी द्यायचं आणि पाणी दिल्यानंतर 8-10 दिवसामध्ये 15 दिवसामध्ये संपूर्ण गवारीची उगवण होते. आणि गवार हे सुद्धा द्विदलवर्गीय असल्यामुळे याच्या मुळावर नत्राच्या गाठी असतात. नंतर मग आपण साधारण एक 15 दिवसाचं झालं की मग एक 100 मिलीचा जर्मीटर आपलं पंचामृत सप्तामृताचा फवारा करायचा. म्हणजे काय होतं की भुरी येत नाही आणि पानं सशक्त होतात, पानं हिरवीगार राहतात आणि साधारण 35 दिवसामध्ये गवारीला फूल येतं. गवारीचं फूल हे साधारण जांभळं असतं आणि छोटं असतं आणि बऱ्याच प्रकारामध्ये गवारीच्या प्रकारामध्ये फुलंही गुच्छात येतात आणि गुच्छात फुलं येणं हे शेतकऱ्या दृष्टीने आणि तोडणाऱ्यांच्या दृष्टीने फार चांगलं असतं. फुलं ज्यावेळेस गुच्छात येतात त्यावेळेस प्रत्येक पाण्याच्या बेचक्यामध्ये दोन्ही बाजूला अल्टरनेट ही फुलं येतात आणि त्या शेंगा ज्या 30-35 दिवसामध्ये जर त्याला फुलं आली तर साधारण करंगळीच्या आकाराची किंवा त्याच्यापेक्षा लांब आणि कोवळ्या शेंगा येतात आणि हे साधारण 3 ते 4, 4 ते 5 अशा शेंगा येऊन ह्या ॲट अ टाईम तोडणाऱ्याला सोयीचं जातं. तर म्हणजे ह्या शेंगा साधारण ते फूल लागल्यापासून साधारण एक 25 दिवसामध्ये किंवा 15 ते 25 दिवसामध्ये तोडायला येतात. तर याला जिथे खतांची मात्रा द्यायची झाली असेल आणि जमीन हलकी असेल तिथे आपण नत्रस्फुरद पालाश यांचं मिश्र खत 10-26-26 असेल, 19-19 असेल किंवा 18-6 असेल, हे साधारण प्रमाणात द्यायचं, एकच वेळा द्यायचं आणि ते दिल्यानंतर पाणी दिलं गेलं पाहिजे, वापशावर खत दिलं गेलं पाहिजे, म्हणजे काही अडचण येत नाही आणि मग फुलं वगैरे बऱ्यापैकी येतात आणि उत्पन्न वाढ होते. तर अशा प्रकारे आपण 35 ते 40 दिवसामध्ये गवार तोडू शकतो. बाई सकाळी 8-9ला जर आली आणि तिने जर तोडायला सुरुवात केली तर गवार ही साधारण 20 ते 25 किलोपेक्षा जास्त तोडली जात नाही आणि ती किलोला 5 ते 7 किंवा कधी कधी 8-9 रुपये. आणि ते ज्या दिवशी बाजार असतो त्या बाजाराला आणि आठवडे बाजारामध्ये आता काय असतं की 15 ते 20 किलोमीटरच्या परिघामध्ये किंवा त्रिज्येमध्ये दर आठवड्याला कुठला ना कुठला बाजार असतो. तर आदल्या दिवशी ती गवार जर तोडून दुसऱ्या दिवशी पहाटे किंवा सकाळी किंवा दुपारी आपण त्या आठवड्या बाजारात नेली तर त्या दिवशी गवार ही ताजी आणि गावरान म्हणा किंवा आपली पुसा सदाबहार किंवा इतर स्थानिक जी कंपनीची गवार असते ती जर तोडली आणि ती जर विकली स्वतः शेतकऱ्याने तर त्याला त्या गवारीचे पैसे बऱ्यापैकी होतात. आणि गवार साधारण आठवड्यातून 3 वेळासुद्धा तोडता येते. आणि जर आपलं तंत्रज्ञान हे वापरलं, साधारण 3 ते 4 फवारे केले तर ही गवार साधारण 2 ते 3 महिने चालते. आणि जसजसा उन्हाळा वाढत जातो तसतसं आपल्याला भाव सापडतात, भाव वाढतात आणि साधारण नॉर्मल भाव हा कॉमन शेतकऱ्याला साधारण 40 रुपयापासून किलोला ते 100 रुपये किलोपर्यंत मे अखेरपर्यंत भाव मिळतो. आणि मात्र याच्यात एकच बाब आहे की बी म्हणजे शेंगा तोडताना मजूर जास्त लागतात. समजा मग 2 किंवा 3 जर बाया किंवा 4 बाया जर घेतल्या तर गवारीचे 20 चौका 80 म्हणजे 80 किलो एकूण गवार तोडली जाते. आणि ही मग आपल्याला स्थानिक तिथे विकायची असली तर ती विकता येते. स्थानिक याच्यामध्ये थोडे 2 पैसे जास्त मिळतात, पण तिथे माल कमी जातो. आणि मग आठवडे बाजारामध्ये ती 2 दिवस जरी राहिली तरी ती काही खराब होत नाही. कारण हे डॉक्टर बाबासाहेब तंत्रज्ञानाचं वैशिष्ट्य आहे की जर माल आज तोडला आणि त्याला तुम्ही 2 दिवस जरी ठेवला आणि तो तिसऱ्या दिवशी मार्केटमध्ये गेला, म्हणजे 3 दिवस तो थोडा थोडा विकला गेला, तरी तिसऱ्या दिवशी विकलेला मालसुद्धा ताजा तवाना राहतो आणि त्याची किपिंग क्वालिटी जी म्हणतात किंवा राखून ठेवण्याची क्षमता आहे त्याची चवीमध्ये बदल होत नाही आणि वजनामध्ये घट होत नाही. हे एक महत्त्वाची गोष्ट आहे. तर याच्याकरता तुम्ही सप्तामृताचा स्प्रे घेणं आणि ही सेंद्रिय गवार करायची असल्यास तुम्हाला प्रोटेक्टंट नावाचं जे आमचं जैविक कीटकनाशक आहे, सेंद्रिय कीटकनाशक आहे, हर्बल आहे आणि हे बुरशीनाशक आहे, तर ते वापरलं म्हणजे तुम्हाला त्याच्यात बुरशी येत नाही. नंतर कीड येते, परंतु कीड जर आली तर आम्ही शक्यतो स्प्लेंडर मारायला सांगत नाही, कारण गवारीवर मावा हा एक प्रकारचा ही कीड असते आणि ती ज्यावेळेस थंडी जास्त असते किंवा पानं कोवळी असतात आणि शेंड्याला इतर माव्या या रोगाला काही खायला नसतं किडीला, त्यावेळेस ती आभाळ आल्यानंतर येते आणि तिला जाण्याकरता प्रोटेक्टंट हे भिजवून जर आपण या सप्तामृतावर मारलं तर मावा आणि तुडतुडे हे निघून जातात. नंतर पाण्यात कुरतडणारी अळी असते, याच्याकरता तुम्ही आमचं स्प्लेंडर जे आहे ते सप्तामृताबरोबर एका पंपासाठी 10 लिटरच्या साधारण 5 ते 7 मिली 10 मिलीपर्यंत आपण वापरू शकाल. आणि हे वापरल्यानंतर कुठले कीटकनाशक जर वापरलं तर त्यानंतर 4-5 दिवस त्याला म्हणजे आपल्याला माल तोडता येत नाही. परंतु जर तुम्ही प्रोटेक्टंट वापरलं तर ज्या दिवशी तुम्ही प्रोटेक्टंट आणि सप्तामृत मारलं त्या दिवशी तुम्ही गवार जर तोडली तरी त्या दिवशी संध्याकाळी किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी किंवा त्याच दिवशी सकाळी तुम्ही धुवून भाजी करू शकता. आणि त्या अशा रीतीने आपण सेंद्रिय भाजी याच्यात करू शकतो. सेंद्रिय भाजी म्हणजे आता खेडेगावामध्ये आणि काही शहरामध्ये शेंगदाण्याला लावून ही गवार पातळ केली जाते आणि ती ज्वारीच्या भाकरीवर किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर किंवा कण्याच्या भाकरीवर खातात.
आणि दुसरा एक प्रकार म्हणजे मी जो पाहिला आहे तो असा की ही जी साधी गवार आहे तर ही गवारीला फोडणी दिल्यानंतर तेलामध्ये परतायची आणि याच्यामध्ये ती तेलामध्ये परतून त्याच्यावर ताटली ठेवून वर पाणी ठेवायचं गॅसवर किंवा चुलीवर, आणि त्या ताटलीत पाणी ठेवल्यानंतर त्याची वाफ जी असते त्या वाफेवरती गवार होते आणि शिजायच्या वेळेस फक्त 2 चमचे दूध टाकायचं आणि अशा रीतीने ते गवार 5 मिनिटांनी काढून जर ठेवली आणि ती जर खाल्ली भाकरीबरोबर किंवा तर ती अधिक चविष्ट लागते आणि ती बाधत नाही किंवा त्यांनी ते खाजत नाही. अर्थात खाजऱ्या गवार जी असते किंवा गावठी गवार याला हा प्रयोग किंवा ही रेसिपी चालत नाही. म्हणून ही जी, आणि हे मी स्वतः अनुभव घेतलेला आहे की अशी प्रकारची गवार ही चविष्ट होते. तर या गवारीचा आपण सुद्धा प्रयोग करून बघावा आणि त्या दृष्टीने आपण याचा वापर करून, कारण गवार आठवड्यातून 2 ते 3-4 वेळा तोडली जाते. सोलापूर जिल्ह्यामध्ये गवार घेण्याचं प्रमाण या उन्हाळ्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात असतं आणि गवार ही खेडेगावामध्ये आवडणारी भाजी असते. तेव्हा साधारण हे मी मगाशी सांगितलं की टोमॅटो, बटाटा किंवा कांदा अशा लागवडीकरता अर्धा एकर, 1 एकर क्षेत्र लावून हे मोठ्या प्रमाणामध्ये आपण त्याचा माल मार्केटमध्ये आणतो. अशी अवस्था गवारीच्या बाबतीत राहत नाही. तर गवार ही 5 ते 10 गुंठ्यात जरी केली तरी 10-20 हजार रुपये सहज शेतकऱ्याला मिळून देते आणि साधारण 3 महिन्याच्या काळामध्ये माल चालू झाला, म्हणजे लागवड केल्यानंतर 3 ते 3.5 महिन्यामध्ये, म्हणजे समजा आता 15 जानेवारीला संक्रांतीला जर गवार टाकली तर संक्रांतीपासून ते ते दिवस मोठा होत जातो, सूर्य उत्तरायणामध्ये यायला येतो, उष्णता वाढली म्हणजे गवारीची उगवण चांगली होते. आणि याच काळामध्ये आपण मागे पाहिलं की भेंडीच्यासाठी लागवड केली या काळामध्ये तर भेंडीचे पैसे होतात, त्याचप्रमाणे गवारीचे पैसे होतात आणि त्यामुळे आपण गवार ही चांगल्या प्रकारे घेऊ शकतो. तेव्हा 5-10 गुंठे जरी गवार ज्या अल्पभूत धारक शेतकरी आहे आणि ज्याच्याकडे मीडियम पाणी आहे, साधारण 4 महिने पाणी पुरेल याच्याप्रमाणे जर आपण वापर केला आणि गवारीचं पीक घेतलं तर आपल्याला निश्चित खात्रीशीर एक 10-20 हजार रुपये मिळतील. आणि मी आता पुढच्या माझ्या पुष्पामध्ये उन्हाळी भाजीपाल्यामध्ये मेथी आणि कोथिंबीर किंवा धना लागवड बोलणार आहे. पण आज जी मी अंतर सांगितलेलं आहे 3 बाय 1चं किंवा 4 बाय 1चं, तर या काळामध्ये जर तुम्ही फेब्रुवारी किंवा मार्च महिन्यामध्ये धना किंवा मेथी जर आपण टाकली तर या काळामध्ये आपण धना मेथी फोकू शकतो. आणि धना मेथीला जर पाणी दिलं आपल्या टेक्नॉलॉजीने तर तुम्हाला गवारीला स्वतंत्र पाणी देता येत नाही. आणि धना मेथीला आपली सप्तामृताची फवारणी केली तर गवारीला फवारणी करण्याची गरज नाही. हा प्रयोग आम्ही वसंतराव काळे BA वय 84 या शेतकऱ्यांनी 15 गुंठे जो हडपसरमध्ये शेवगा केलेला आहे. त्याच्यामध्ये मेथी, धना, पुदिना, नंतर पालक, शेपू अशा अनेक प्रकारच्या भाज्या घेऊन त्यांनी हा प्रयोग केलेला आहे. म्हणजे ज्यावेळेस पाणी आंतरपिकाला दिलं जातं भाजीपाल्याला, तेव्हा शेवग्याला पाणी द्यावं लागत नाही आणि शेवग्याला फवारणी करताना खालच्या भाजीपाल्याला जो छोटा असतो, म्हणजे कमी दिवसाचा, महिना दीड महिन्याचा, त्या पिकाला औषध फवारणी करावं लागत नाही. परंतु इथे तोच प्रकार की गवारीला जी फवारणी आहे ती या दीड महिन्याच्या पिरियडमध्ये याला केली जाते आणि त्यामुळे एकाच वेळेस त्या दोन फवारण्या होऊन आपल्याला पालेभाजीचं सुद्धा उत्पन्न मिळू शकतं. आणि उन्हाळ्यामध्ये पालेभाज्याला मागणी असते, म्हणून एका दगडामध्ये आपण दोन पक्षी मारल्याचं आपल्याला समाधान मिळतं. म्हणजे गवारीचे पैसे होतात उन्हाळ्यामध्ये आणि उन्हाळा कारण संक्रांत आणि फेब्रुवारी मार्चमध्ये 1 ते 1.5 महिन्यामध्ये 34 दिवसामध्ये आपल्याला कोथिंबीर मिळते आणि 28 दिवसामध्ये आपल्याला गुलाबाच्या पाकळ्यांसारखी चांगली मेथी मिळते. आणि अशा रीतीने आपण एकाच जमिनीवर तेवढ्याच निविष्टावर थोडा कमी जास्त आपण तिहेरी पैसा मिळवू शकतो. हा या तंत्रज्ञानाचा एक लाभ आहे. म्हणून मी आता आपल्याला सांगतो की आपण अशा प्रकारे जरी पालेभाजी आणि शेंगेची भाजी जर उन्हाळ्यामध्ये घेतली तर आपल्याला अडचण येणार नाही आणि उन्हाळ्यामध्ये तिन्ही भाजीपाल्यांचे पैसे होतील आणि आपण समृद्धीची पहाट याचा अनुभव घेऊ शकाल. धन्यवाद.